पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका, सर्व जागा लढायची तयारी आहे. आणि आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या नुसार ना स्वबळावरती लढणार आहेत. आम्ही ना भारतीय जनता पार्टीसोबत, ना उबाठासोबत, ना राष्ट्रवादी काँग्रेससोबत, आम्ही स्वबळावरती आमची लढायची तयारी आहे.
काय काय मुद्दे घेऊन लढणार आहे?
एक गमछा घे, दोन घे.
19 प्रभाग, आता 29 प्रभाग आहे महानगरपालिकेचे आणि जिल्ह्याची निवडणूक आहे.
हां. हां.
तुमची काय तयारी आहे आणि जे उमेदवार आहे तुमच्याकडे भेटीगाठी किती आतापर्यंत संपर्कामध्ये आले?
आता आमच्या संपर्कामध्ये सर्वच काही आहे, म्हणजे उमेदवार आतापर्यंत एक प्रभागामधले एक 13 ते 14 प्रभागाची आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
देशाचे नेते माननीय महादेवजी जानकर साहेब, आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्याचे अध्यक्ष माननीय
आम्ही आज जालन्याला राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शंकरपटाची स्पर्धा होती. जवळजवळ एक 50 शंकरपट तिथं हजर होते आणि आमच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष तिथं होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा होती. त्या स्पर्धा करून आलो. येताना मध्ये अंबड वगैरे ह्या नगरपालिकेचे नगरसेवक असल्यामुळं, काही उमेदवार उभा असल्यामुळं आम्हाला तिथे यायला वेळ झाला. त्यांनी काही ठिकाणी आम्हाला घेऊन गेल्यामुळं आम्हाला आपल्याकडे यायला पहिले आपली सर्व पत्रकारांची, इथल्या कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो मी की अवेळी टाईम तुम्हाला हे झालं. 2चं टायमिंग होतं, पण जवळजवळ 5-5:30 वाजले. आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं स्वतंत्र स्थानिक स्वराज्य नगरपालिका आणि नगर परिषदेची इलेक्शन आहे, ते लढण्यासाठी आम्ही उभा केलेले आहेत. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासून ते कोल्हापूरपर्यंत, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण या सर्व इलाक्यातून आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचे कॅन्डिडेट काही ठिकाणी 12, काही ठिकाणी 10, काही ठिकाणी 2, काही ठिकाणी 1 असे बहुतांशी नगरपालिकेमध्ये जवळजवळ आम्ही 2500 AB form वाटले नगरपंचायतचे आणि नगरपरिषद. अशा हेतून आम्ही करतो आहे. काही ठिकाणी आमची महाविकास आघाडीवर अलायन्स बी झालेली आहे. काही ठिकाणी आता काही ठिकाणी स्वतंत्र लढतो आहे आम्ही, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत चाललेली आहे. अशी भूमिका चाललेली आहे आणि खरं चित्र स्पष्ट होईल ती 19 तारखेला, 18ला विड्रॉ झाल्यानंतर. त्यामुळं परंतु महाराष्ट्रातला कुठल्या कानाकोपरा आम्ही ठेवला नाही की राष्ट्रीय समाज पक्षाची तिथं नगरपालिकेत सीट उभा नाही असं नाही ठेवलेलं आम्ही. तर सर्व ठिकाणी आम्ही काही ठिकाणी नगराध्यक्षासाठी केले थेट, काही ठिकाणी नगरसेवकासाठी आहेत. अशा ह्यातून आमचं काम चाललेलं आहे. गेली 8 दिवस झालं अर्ज भरायची प्रोसिजर वगैरे कागदपत्र हे काढण्यासाठी लोकांना आम्ही सर्व टीमला घेऊन फिरलेलो आहे. काल आम्ही कुर्डवाडी, कराड, पंढरपूर, माळशिरस, म्हसवड, जत, आटपाडी तो एरिया करत करत इंदापूर, बारामती वगैरे तो कवर झाला आणि रात्री आम्ही 2 वाजता आम्ही बीडला आलो. बीडवरनं आज आता हे करून आता संध्याकाळच्या फ्लाईटनं उद्या मुंबईला आहे.
4-4 दिवस झाले आता फॉर्म वाटण्यासाठी, मात्र अद्यापही महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, मात्र यांच्याकडनं जेवढी लगबग फॉर्म भरण्यासाठी असायला पाहिजे दिसून येत नाही.
नाही, कसं झालं आहे, बरोबर 12-13 वर्षातून इलेक्शन आलेलं आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आम्हाला संधी पाहिजे. आमदार खासदारलाच मिळते आणि आम्हाला नगरसेवक, जिल्हा परिषद, नगराध्यक्ष मिळत नाही. त्यामुळे प्रत्येक पक्षाजवळ रेलचेल चालली आहे उमेदवाराची. आता आमचीच अशी व्हायला लागली की एका एका वार्डातून 5-5 जणच मागायला लागलेत आणि बरं कुणाला द्यायचं, काय द्यायचं, मग विजयाचा कॅन्डिडेट कोण आहे, इलिजिबल कॅन्डिडेट जिंकून कसा येईल असा क्रायटेरिया निवडण्यासाठी चाललेला आहे. आणि आम्ही महाराष्ट्रभर आता महायुतीच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीवर परवा आमची पत्रकार परिषद झाली राज्यामध्ये, तर स्थानिक लेवलला आम्ही नेतृत्वाला अधिकार दिलेत. तिथला तिथला तालुका अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष असेल किंवा तुम्हाला योग्य परिस्थिती पहिले तुला अर्ज भरा आणि नंतर तुम्ही काय करा, काँग्रेस, उद्धव साहेबांची शिवसेना असेल किंवा पवारसाहेबांचा पक्ष असेल यांच्याशी अलायन्सला वाटाघाटीला भरा. पण आधी पहिले तुला अर्ज तर भरलं पाहिजे की नाही? अर्ज भरायला जवळजवळ 17-18 कागदपत्र लागतात. अर्ज भरायची देखील कसरत मोठी आहे. त्यामुळे आम्ही सांगितलं की जे जे आमचे मित्रपक्ष आहेत तुम्ही अर्ज भरा. अर्ज भरल्यानंतर आपण 18ला स्क्रुटिनी आहे आणि 19ला आम्ही बसणार आहे, त्यावेळेस आपण निर्णय घेऊ.
बच्चू कडूंसोबत तुम्ही मात्र सर्वात महत्त्वाची तुम्ही त्या मोठं आंदोलन केलं त्यांना कर्जमाफीसाठी, मिस्टर फडणवीस तुमचा बोऱ्या बिस्तर गुंडाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं देखील तुम्ही सांगितलंय.
आहेत ना, सर्वच आहे, बच्चू कडू आहेत.
मात्र कर्जमाफीसाठी अजून महाराष्ट्र वाटच पाहतोय किंवा मराठवाडा वाट पाहतोय.
एक लक्षात ठेवायचं, आम्ही कधी असं वैयक्तिक कोणाला बोलायचा प्रश्न येत नाही. आम्ही 3 दिवस आंदोलन केलं, पावसात आम्ही रोडवर झोपलो आणि ज्यावेळेस आम्हाला लोक 1.5 लाखाची लोकांची रिस्पॉन्स आला, लोकं हटना ती, तेव्हा त्यांनी आमच्याशी गोड बोलणी ठेवली एका बाजूला आणि एका बाजूला कोर्टाची ऑर्डर काढली आम्हाला, काय की तुमचं आंदोलन हटवा. म्हणजे हे बरोबर नाही ना. तुम्ही आमच्याशी काय बोलताय डायलॉग, आम्ही कधीही खालच्या लेवलला कधीही कोणाशी जात नाही. ज्यावेळेस त्यांनी काय केलं, मंत्री आमच्याशी बोलतात की साहेब आम्ही मिटिंगला येतोय, हे येतोय, आणि आले नाहीत. आणि इकडे डायरेक्ट कोर्टाची ऑर्डर आम्हाला SP घेऊन कमिशनर आले की तुम्हाला आंदोलन गुंडाळावं लागेल. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, तुम्हाला आम्हाला अटक करायचं 1.5 कोटी लोक, 1.5 लाख लोक आहे आम्ही, आम्हीच येतो स्वतः त्या ह्याच्यात जेलमध्ये. म्हणजे जेल कुठं आहे तिथं सांगा, आम्ही तिथं म्हणलं आम्हाला. म्हणजे हे बरोबर नाही ना. राज्याच्या मुख्यमंत्र्याची बोलणी चालली गोड होईकडं आणि तुम्ही एका बाजूने कोर्टाची ऑर्डर करताय काय? तर एका टाइम्स ऑफ इंडियाच्या पत्रकारानं असं लिहिलं की ह्या आंदोलनामुळं जनतेचं अतोनात हाल झालं. अरे दिवसाला 12 माणसं मरतात, ते अतोनात दिसत नाही का तुमच्या टाइम्स ऑफ इंडियाला, त्या पेपरवाल्याला दिसत नाही का? आणि तुम्हाला एक दिवसाचं नुसतं आंदोलन हे झालं तरी तुम्ही हे करताय. म्हणजे रोज आत्महत्याग्रस्त शेतकरी मरतात त्याचं नोंद नाही तुम्हाला. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही, आणि परत तुम्ही काय करताय की आम्हाला अटक करायसाठी या म्हणलं ठीक आहे, आम्ही सारीच यायलो. आम्ही ज्यावेळी 4-5 नेते चालवलो होतो जनताच सारी म्हणली नाही, सर्वांच आम्हाला अटक करा. म्हणून तो वाक्य त्यांना तेजानं म्हणावं लागलं होतं की बाबा मिस्टर फडणवीस हे आणि बरं शेतकरी कर्ज माफ करू कोण म्हणलं होतं, तेच म्हणले होते ना, कोरा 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 करू आम्ही म्हणून आम्ही म्हणलो होतो विधानसभेचे इलेक्शन. आम्ही सांगितलं की बाबा ती मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आहे तो वादा पुरा करावा, ही भूमिका होती.
बरं, संजय राऊत आपण जर पाहिलं तर ते म्हणतात की भाजपाची न्यायव्यवस्था असेल ही बटीक झालेली आहे, मात्र तुमचं आंदोलन असेल किंवा जरांगे पाटील असेल त्यावेळेस ठिकाणचं कोर्टाचा आधार घेत आहे असं वाटतंय सरकार?
प्रश्न नाही ना, कोर्टाचा आधार घेत आहे. जनतेत ज्यावेळेस उद्रेक होतो तेव्हा जनता आमच्याकडे, आम्ही गांधी मार्गाने चाललो होतो, पण कधी आम्हाला भगतसिंग बी व्हावं लागेल, गांधीवरी किती दिवस चालणार आहे, भगतसिंगाची सुद्धा भाषा करावी लागेल. म्हणून त्यांनी ते आंदोलन दडपण्याची भूमिका राज्य सरकारनं करण्याचा प्रयत्न, म्हणून पेशानं आम्हाला ते म्हणावं लागलं होतं, हे लक्षात ठेवा. वैयक्तिक आमची आणि फडणवीस साहेबांची काही भांडण नाही, काही देखील नाही, त्यांचा पक्ष वेगळा आमचा पक्ष वेगळा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे सँडर सरकार म्हणजे हे इंग्रज सरकार आहे असं वाटतं तुम्ही भगतसिंग म्हटल्यावरती?
हां ना, तसं हो करावं लागणार ना. जनतेला आमचं अपील आहे, सत्य काय आहे, आम्ही जनतेसाठीच मागत होतो ना. आमचं तर वैयक्तिक कुठं कारखाना नव्हता, काही नव्हतं. आम्ही म्हटलं सोयाबीनला हमी भाव मिळावा, कापसाला हमी भाव मिळावा, आणि ऊसाला हमी भाव मिळावा, तूरला मिळावा, हीच भूमिका होती. एक सोयाबीन 1 एकरमध्ये लावायला 22,000 रुपये शेतकऱ्याला खर्च येतो, त्याला पैसे किती मिळतात? 3,000 रुपये. तो आत्महत्या नाही करणार तर काय करणार?
म्हणजे तुम्ही सरकारला फटकारण्याची भाषा करता, म्हणजे थेट तुम्ही म्हणजे हातात हे घेतले पाय बोलताय तुम्ही.
मग प्रश्न नाही, जनतेच्या उद्रेकाचा एकत्र करणं हे पोटऱ्याचं काम असतं.
कधी मुहूर्त लागायला याला?
लागणार ना. 30 तारीख आम्हाला त्यांनी जून दिलेली आहे, 30 जूनला आम्ही कर्ज माफ करतो. 30ला नाही झालं तर 1 जून आमची पुढची 1 जुलै आमची तारीख असणार.
भगतसिंग म्हणजे भगतसिंगाच्या विचाराने आंदोलन 30 नंतर होणार.
आम्ही एक तारखेला रेल रोको आंदोलन करून देशातून जाणाऱ्या रेल्वे सारे रोखण्याचा महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करू.
साहेब, आपण उद्रेकाची भाषा करताय, पण बिहारचे जे चित्र स्पष्ट झालं, बिहारचे जे निकाल आले, याकडे कसं बघता?
ह्याच्याकडं आमचं म्हणणं आहे की भारताचं संविधान धोक्यात आहे. आमचा EVMवर विश्वास नाही. ज्या EVM America आणि रशियावरून फ्रान्सवरून आल्या होत्या त्या काय झाल्या, डस्टबिनमध्ये टाकलेल्या आहेत. तुम्ही EVM हटाव देश बचाव ही आमची भूमिका असणार आहे. आजचा रिझल्ट लागल्यानंतर. त्यामुळं आम्ही ज्यावेळेस विधानसभेला फिरत होतो तेव्हा युवक असतील, शेतकरी असतील, महिला असतील नाराज होते. थम्पिंग मेजॉरिटी हे कशी निवडून आले? त्यावेळेस देखील आम्ही EVMबद्दल बोलत होतो. आणि काल देखील बिहारमध्ये सारे पोल म्हणजे अतिशय जनतेचा रिस्पॉन्स, माझे कॅन्डिडेट उभा होते तिथं, माझे स्वतः राष्ट्रीय समाज पक्षाचे कॅन्डिडेट होते. आम्हाला वाटत होतं की RJD Nitish Kumar आणि काँग्रेस वगैरे ह्यांचा प्रॉब्लेम चांगला होईल, रिस्पॉन्स चांगला दिसत होता. प्रत्यक्षात रिझल्ट तर वेगळाच आला. आम्हाला धोका फक्त EVMवर वाटतोय.
संजय राऊतने एक ट्विट केलं पाहिजे ह्याच्यावरती, बिहारच्या विधानसभा निवडणुकीत निकाला धक्का बसण्याची गरज नाही, निवडणूक आयोग आणि BJP यांच्या हस्तगत हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होते ते पाहता यापेक्षा वेगळे निकाल लागलेले शक्य नव्हते, एकदम महाराष्ट्र पॅटर्न असा आलाय. म्हणजे 50च्या आत याला गुंडाळलं.
आमचं म्हणणं आहे की EVM हटाव. तुमचं पक्ष चांगला आहे, मोठा आहे, लोक तुम्हाला मानतात ना, तर तुम्ही बॅलेटवर या ना, आम्ही तुमचं स्वागत करू.
बॅलेटवर आल्याशिवाय महाराष्ट्रात किंवा भारतात खरी लोकशाही टिकणार नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचं बिहारबद्दल ॲनालिसिस आहे. तुम्ही हुशार आहे, तुम्ही तर कर्तृत्ववान आहे, चांगले आहे, विज्ञानवादी आहे, देशाचा विकास तुमचा फार मोठा चालला आहे जगात, तर काय करा, एकदा फक्त बॅलेटवर या आणि मग लढाईला तयार राहा.
तुम्ही हे मान्य का नाही करत बरं की इथलं जी लाडकी बहीण योजना आहे त्या तिकडे तसे पण त्यांची तशी लाडकी बहीण योजना त्या पद्धतीनं त्याने दिलेत ना, म्हणून त्यांना लाडकी बहिणी मत दिलेत ना.
10,000 रुपये दिले तुम्ही.
बिलकुल नाही. लाडकी बहीण इलेक्शन आल्यापुरतं देतात. आता 5 लाख लाडकी बहीण महाराष्ट्रातल्या कमी केल्या, तुम्हाला माहीत आहे.
हो.
10 लाख बिहार मध्य प्रदेशमधल्या कमी केल्या, माहीत आहे. सरकार येऊस तर ते काय करतात, असा जादूचा खेळ कांडी खेळण्याचा प्रयत्न करतात. आमचं म्हणणं आहे, ठीक आहे, लाडकी बहीणचं बी असू द्या, तुम्ही EVM हटवा आणि आम्हाला चॅलेंज द्या, आम्ही स्वागत करू तुमचं.
साहेब, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. छत्रपती संभाजीनगरला काही शेतांची शेतजमीन खरडून वाहून गेलेली आहे, तरी त्याचे अजून पंचनामे झाले नाहीत. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले याचे आदेशच आम्हाला नाही आहेत. याकडे कसं बघता?
आम्ही महाराष्ट्रभर फिरलो. मी मराठवाड्यातला कुठला एरिया ठेवलेला नाही, विदर्भातला, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. आम्ही सांगितलं की 1 एकर जमीन नदीच्या काठची वाहून गेली, तिला 6 लाख रुपये लागतात नवीन जमीनचं हे करायसाठी, आणि सरकार किती देतं आहे? 47,000 म्हणजे 47,000 रुपये देतं. त्यातून त्या शेतकऱ्याचं काय होते, एक म्हैस वाहून गेली तर 1.5 लाख रुपये लागतात आणि त्या म्हशीला तुम्ही ती घेता 41,000 रुपये, आणि ती बी 3च म्हशी. एका शेतकऱ्याच्या 20 म्हशी मेल्या भूमपारण्यातल्या, त्या शेतकऱ्याच्या 20 म्हशी गेल्या, गोठा गेला, घर गेलं, जमीन वाहून गेली आणि त्याला 3 म्हशीचे पैसे द्यायला लागतात. म्हणजे हे खूप बरोबर नाही. तर तुम्ही सातबारा शेतकऱ्यांचा कोरा करा आणि एकरी तुम्ही काय करा, हेक्टरी न येता एकरीवर या. डिझास्टर मॅनर सेंटरचा फंड आणि स्टेटचा फंड ॲड करून एक्सपर्ट टाकून तुम्ही कमीत कमी निम्मं तर द्यायचा प्रयत्न करा. आम्ही म्हणत नाही पूर्ण द्या. डिफॉल्ट कमिटीला 3 फूट देत आहेत. आम्ही राज्य सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होतो, ते काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आम्हालाही माहीत आहे. परंतु तुम्ही जर छत्रपती शिवाजीराजा काळात दुष्काळ पडला होता, शिवाजीराजानं सर्वांचं तणकं बंद केलं होतं आणि पहिले शेतकऱ्याला वाचवण्याची भूमिका केली होती. तुम्ही शेतकऱ्याला राजा म्हणता आणि त्यालाच वनवास करण्याचा प्रयत्न. आमची त्यांना विनंती होती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही पुणे मुंबईचा थोडा विकास कमी करा. शहराला तुमचं बजेट 75% जातं आहे आणि 12% सुद्धा ग्रामीण भागाला जात नाही. शहरात तुम्ही 2.5 लाख रुपये
पण सरकार म्हणतं 33,000 कोटी दिलेत.
काय 33,000 कोणाला मिळालं? 33,000 कोटी नाही. आता ह्याचं कमीत कमी सर्व जर कर्ज भागवलं तुम्ही 2026पर्यंत तर 35,000 कोटीमध्ये सरकारचा सारा शेतकऱ्याचा सारा सातबारा कोरा होतोय. हा तुम्ही आम्हाला शेतकऱ्याचं कौतुक सांगताय, मग शेतकऱ्यांना असं केलं म्हणून तुम्ही उद्योगपतीचं हजारो कोटीचं कर्ज माफ करताय, ते कुठे गेलं? तुम्ही आज मेट्रो आणताय, सेट्रो आणताय, लक्षशक्ती मार्गाची काही गरज नाही तो आणताय, त्याला एवढं पैसे एका रात्रीत कसं मंजूर होतात?
पार्थ पवार असेल किंवा इथले स्थानिक जे खासदार.